पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाले असते तिघेचे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमचे आबासाहेब सोनवणे, श्यामगावडे डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही 10% निधी देणार. अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू, पुणे जिल्हा आणि सोलापूरची सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसराच मिळालेला आहे आतापर्यंत. स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये. पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेलं आहे. ज्या राष्ट्रवादीशी गेल्या 10-10 वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये. कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय. काय करायचं अजितदादासाठी सत्ता आणायची? तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तिथं बॉस व्हायचं, तिथं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. बापू, असली सत्ता आम्हाला नकोय. होऊ द्या ना तुम्ही पालकमंत्री सोलापूरचे, होऊ द्या रामदादा पालकमंत्री पुण्याचे. अरे त्यांनी पक्ष वाढवलाय, कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केले, त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत. रास्ता रोको आम्ही अनेक वेळा केलाय. आमचे संदीप बापू मोंडवे, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात, लढत असतात.